नमस्कार. पिढ्यानपिढ्या विश्वास जपणारं, परंपरेची पाचवी पिढी असलेलं पंढरपुरातील भव्य शोरूम नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. शुद्धता, विश्वास आणि विविधतेचा त्रिवेणी संगम. विनम्र स्टाफ आणि तत्पर सेवा. सर्व दागिने सरकारी नियमांनुसार बी I S मानांकित आणि जीएसटी बिलिंगसह. आमच्याकडील खरेदी केलेल्या दागिन्यांच्या रिप्लेसमेंटवर शून्य घट. रेट आणि मजुरी तर नक्कीच परवडणारी. तुमच्या कल्पनेतून आलेला नक्षीचा अलंकार, तोही अगदी कमी वेळेत तयार, आपल्या एन एन जी ज्वेलर्समध्येच. नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स, हॉटेल ऐश्वर्या बिल्डिंग, सावरकर पथ, पंढरपूर. फोन सत्तर वीस साठ सदुसष्ट अडुसष्ट.
नमस्कार. पंढरपुरातील सर्वात पहिलं युट्यूब चॅनल असलेल्या पंढरपूर लाईव्ह कडून तुम्हाला सर्वांना दीपावली लक्ष्मी पूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मी पूजन निमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये अशा विविध सुंदर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. या सजावटीत वैभव, भक्ती आणि सौंदर्य यांचा सुंदर संगम साधण्यात आला आहे. सदर सजावट ही विठ्ठल रुक्मिणी भक्त श्री अर्जुन हनुमंत पिंगळे, राहणार बीड यांच्या मार्फत करण्यात आली आहे. सजावटीसाठी सुमारे पंधराशे ते दोन हजार किलो इतक्या प्रमाणात विविध प्रकारची ताजी फुले वापरण्यात आली आहेत. या फुलांमध्ये कोंडा, शेवंती, अष्टर, गुलाब, ऑर्किड, ऑथेनियम, जिप्स, सायकस, गुलछडी इत्यादी फुलांचा समावेश असून या सर्व फुलांद्वारे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा परिसर रंग, सुगंध आणि भक्तिभावाने उजळून निघाला आहे. मंदिरातील श्री विठ्ठल चौखांबी, सोळखांबी परिसर, रुक्मिणी मातेचे मंदिर तसेच प्रवेशद्वार या सर्व भागात कलात्मक डेकोरेशन करण्यात आले आहे. पारंपरिक आणि आधुनिक फुलांच्या रचना यांचा सुंदर संगम भाविकांना एक अद्भुत दृश्य अनुभूती देत आहे. या सजावटीचे वैशिष्ट्य म्हणजे नैसर्गिक फुलांचा अत्यंत कुशलतेने केलेला वापर, रंगसंगतीतील समतोल तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या आध्यात्मिकतेला साजेसा सुगंधित वातावरण निर्मिती झाली आहे, अशी माहिती प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने भाविकांसाठी दीपावलीच्या आणि लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या असून भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.